36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी तिवसा तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात सोयाबीन आणि कपाशी उत्पादक शेतकरी असून सोयाबीन पीक हे मोझकसारख्या प्रादुर्भावामुळे नष्ट झालेले आहे, असं अनेक शेतकऱ्यांनी निवेदन दिलं आहे. परंतु याविषयी संभ्रम असून याबाबत कृषी विभागाने सोयाबीन पीक कोणत्या रोग प्रादुर्भावामुळे नष्ट झाले आहे या संदर्भात कृषी विभागाने भूमिका स्पष्ट करून शासनास सोयाबीन पिकाचं नुकसान भरपाईसाठी कृषी विभागाने संबंधित महसूल विभागासाठी अहवाल सादर करण्यासाठी सोयाबीन हे पीक नेमकं कोणत्या रोग प्रादुर्भावामुळे नष्ट झाले आहे हे अद्यापही कृषी विभागाने स्पष्ट केलं नाही आहे. तहसील कार्यालय येथे वारंवार निवेदन दिले असता सदर रोग प्रादुर्भावामुळे झालेल्या पिकाच्या नुकसानीचा भाग हा नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनाचा भाग नाही असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. तरी विनंती करण्यात आलेली आहे की नेमके सोयाबीन पीक हे कोणत्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे पिवळे पडून नष्ट झालं आहे या संदर्भातील अहवाल त्वरित शासनास सादर करावा. तसेच कपाशी पिकावर रोग प्रादुर्भावावर उपाययोजना म्हणून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून कामगंध सापळे बोंड अळीवर नियंत्रण ठेवण्यासाठी कृषी विभागामार्फत पुरवण्यात यावे. निखिल नरेंद्र वानखडे, बादल नरेंद्र पाडेकर, सुधीर वामनराव भुयार, सतीश भागवत, रामभाऊ भोयर, शुभम रमेश कोहाडे, उमेश वानखडे, आशिष कोल्हे, उत्तमराव तेलमोरे, योगेश रहाण, प्रवीण अरुण केणे, मंगेश मानमोडे, अशोक वानखडे, सतीश वानखडे यांनी विनंती केलेली आहे.
तिवसा तालुका येथील तालुका कृषी अधिकारी या ठिकाणी तिवसा तालुक्यातले शेतकरी निवेदन घेऊन आले असता यांची विशेष निवेदनाची माहिती घेऊया. तुमचं नाव?
मी विपिन वानखडे, माजी उपसरपंच सारसी. बघा, या ठिकाणी आम्ही तालुक्यातील सर्व शेतकरी सन्माननीय कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी मॅडम यांना तालुका कृषी अधिकारी कार्यालय तिवसा येथे निवेदन दिले आहे. या संदर्भात मागील आठवड्यात या तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी असो, विविध पक्षांनी असो, सोयाबीन पिकावर ज्या रोग प्रादुर्भावामध्ये सोयाबीन पीक हे नष्ट झालेले आहे, या नष्ट पिकामुळे या संदर्भात शासनाने काही मदत करावी या संदर्भात अनेक निवेदन दिलेले आहे. परंतु या संदर्भात महसूल विभागाने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे की रोग प्रादुर्भावामुळे जे सोयाबीन पीक नष्ट झालेले आहे ते आपत्ती व्यवस्थापनाचा भाग नाही आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला या संदर्भात मदत करू शकत नाही. त्याकरिता आम्ही आज <coughs> तालुका कृषी अधिकाऱ्याला गाठलं. त्या ठिकाणी मॅडमना स्पष्ट सांगितले आहे की आमचं सोयाबीन पीक हे पूर्णपणे नष्ट झाले असून हे कोणत्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे नष्ट झाले आहे या संदर्भात शासनाला अहवाल सादर या संदर्भात आम्हाला मदत करावी, या संदर्भात निवेदन आम्ही
याकरिता स्थळ पाहणी म्हणून येणार आहेत का कोणी तालुका कृषी अधिकारी?
हा, स्थळ पाहणी संदर्भात जे रँडम पद्धतीने जे प्लॉटिंग गावागावातले त्यांनी ठरवले आहे त्या संदर्भातले ते प्लॉटिंग सिस्टमने पैसा आणेवारी करून त्यांचे सहाय्यक कृषी अधिकारी प्रत्येक गावाला व्हिजिट देणार आहे असे मॅडमकडून सांगण्यात आले.
आणि बाकी शेतकरी?
त्यांचं नाही आहे प्लॉटिंग.
प्लॉटिंग जरी नसले, एका शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन ते मीटर बाय मीटरचं पूर्ण टोटल तिथं सोयाबीन काढतात आणि त्या सोयाबीनचा किती ग्राम सोयाबीन त्या रँडम पद्धतीने भरले याच्यावर ते पैसेवारी लावतात असे मॅडम.
याकरिता शासनाला काही अर्ज करणार आहे का?
शासनाला आम्हाला एकच विनंती आहे की सोयाबीन पीक ही तालुक्यातच नव्हे तर पूर्ण जिल्ह्यात हे नष्ट झालेले आहे, यावर लवकर उपाययोजना करून तातडीने मदत देण्यात यावी अशी आमची विनंती आहे. आणि तसेच सोयाबीन पीक तर पूर्ण नष्ट झालेले आहे, पण परंतु आता येणारे जे हंगामी आमचं कपाशी पीक आहे, कपाशी पिकामध्ये जे बोंडअळीचा प्रादुर्भाव व्हावा नाही यासाठी आम्हाला कृषी विभागाने मार्गदर्शन करावे, उपयोजनामधून सापळे आम्हाला पुरवण्यात यावे अशी सुद्धा मी या ठिकाणी मॅडम विनंती.
आणि बोंडअळी. महाराष्ट्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील तालुका कृषी अधिकारी ऑफिसमध्ये आले असून येथील शेतकरी वर्ग, देहणी येथील शेतकरी वर्ग या तालुका कृषी अधिकारी ऑफिसमध्ये विशेष भेट देण्याकरिता आले असून यांची विशेष माहिती घेऊया. कशाकरिता आले?
शेतकऱ्यांचं निवेदन होतं की आपल्या तालुक्यामध्ये सोयाबीन पिकावर रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्याविषयीचं. तर त्यानुसार आम्ही वरिष्ठ कार्यालयाला कळवलेलंच आहे की एवढं एवढं आमचं बाधित क्षेत्र आहे, तर ह्या या पिकांचं नुकसान झालेलं आहे. त्याचा अहवाल आम्ही कळवलेलाच आहे आणि त्यांना ॲडवायझरी पण आपण एक शास्त्रज्ञ भेटसुद्धा लावली होती 4 सप्टेंबरला, तर ते त्यांना शेत दाखवलं होतं की काय ॲडवायझरी आहे, त्या ॲडवायझरी पण आपण दिली.
शेतकरी वर्गाच्या समस्येचं काही निवारण आहे का आपल्या तालुक्यात? होईल समस्या?
आपण आता कळवलेलंच आहे.
आणि शासनाकडून
काय?
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.